कवठेमहांकाळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. सोन्याचे बिस्किट देण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या 5 आरोपींच्या आवळल्या मुसक्या, घाटनांद्रे येथून घेतले ताब्यात. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथील अनुसया मारुती दुधाळ वयवर्ष 60 यांची आठवडा बाजार दिवशी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून 2,80,000चे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या घटनेची कवठेमहांकाळ पोलिसांनी योग्य दिशेने तपास करून 5 आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून या फसवणुकीतील मुद्देमालाबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते व माळशिरस येथील चोरीचे गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत केला आहे. तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचे संशयित हे तालुक्यातील घाटनांद्रे येथील असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यांना मुद्देमालासह तसेच फसवणुकीच्या गुन्ह्यासाठी वापरत असणाऱ्या कारसह ताब्यात घेण्यात आले आहे. अटक केलेले आरोपी विठ्ठल ज्ञानबा जाधव वयवर्ष 29, मनोहर श्रीमंत गायकवाड वयवर्ष 40, धोंडीराम केरबा गायकवाड वयवर्ष 32, बाळासाहेब युवराज गायकवाड वयवर्ष 26, युवराज दादाराव गायकवाड वयवर्ष 52 सर्व लातूर जिल्ह्यातील सलगरा बुद्रुक या गावातील संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडून 2,80,000चे दागिने तसेच फसवणुकीच्या गुन्ह्यात वापरलेली कार क्रमांक MH 04 DR 6679 तसेच सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते व माळशिरस येथील फसवणुकीतील दागिने हस्तगत केले आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, सहाय्यक पोलीस फौजदार Sanjay Kamble, police head constable Nagesh Mhasal, Shrimant Kare, Siddharam Kumbhar, Sheetal Jadhav, Abhijit Kasar, cyber police ठाण्याकडील करण परदेशी, अभिजित पाटील, अजय पाटील यांनी ही कारवाई केली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल कवठेमहांकाळ पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. KP Maharashtra prime न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 415/2025, BNS कलम 2023चे 318 कंसामध्ये 4, 3, 5 प्रमाणे आपल्या इथं गुन्हा दाखल झाला होता. यातील ज्या फिर्यादी होत्या अनुसया मारुती दुधाळ, राहणार धुळगाव, अग्रण धुळगाव, तर त्या इथं बाजार निमित्त दिनांक 28/10/2025 रोजी आल्या होत्या. त्यावेळेस यातील जे आरोपी आहेत यांनी सोनं देण्याच्या बहाण्याने किंवा सोने बिस्किट देण्याच्या बहाण्याने त्यांच्या गळ्यातील मिनी गंठन आणि तसेच बोरमाळ त्यांच्याकडून काढून घेऊन त्यांना नकली सोनं दिलं होतं आणि आपल्याकडे फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता. सदरचा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण तात्काळ मिरज येथील स्केच रायटर यांना बोलावून त्यांच्याकडून सदर आरोपींचे स्केच काढून घेण्यात आले होते व सदर आरोपींचे स्केच काढल्यानंतर आपल्या इथे जे CCTV कॅमेरे आहेत 25, यांची पूर्ण पडताळणी केली की सदर स्केचच्या सेम असा दिसणारी व्यक्ती कोण आहे, तर ते आपण बघितले असता सदरच्या व्यक्ती या एका कारमध्ये Swift Dzire car number MH 04 DR 6679 यामध्ये बसलेल्या दिसल्या. तर आपल्याकडे एक ॲप आहे नाकाबंदी ॲप. त्या नाकाबंदी ॲपवरती आपल्याला जर गाडीचा नंबर टाकला तर त्याचे पूर्ण डिटेल्स येतात. त्या डिटेल्सच्या आधारे आम्हाला त्यामध्ये मोबाईल नंबर भेटले येतील. ते मोबाईल नंबर आमच्या इथे सायबर पोलीस ठाणे सांगली यांच्याकडे आम्ही पाठवले. त्यांच्याकडे पाठवल्यानंतर त्या तिन्ही मोबाईलचं लोकेशन हे आपल्याला त्या दिवशीचं कवठेमंकाळ दिसत होते. त्या लोकेशनच्या आधारेच आम्ही त्यांचा पाठलाग करून दिनांक 30/10/2025 रोजी घाटनांद्रे येथे आम्ही यांना गाडीसहितच ताब्यात घेतलं. सदर आरोपी यांना ज्यावेळेस झडती घेतली त्यावेळेस त्यांच्याकडे आपल्या गुन्ह्यातील 415/2025 या गुन्ह्यातील मुद्देमाल देखील मिळाला. तसेच नातेपुते आणि माळशिरस या ठिकाणी केलेल्या दोन फसवणुकीचे गुन्हे देखील त्यांच्याकडनं ओपन करण्यात आपल्याला यश आलेलं आहे. सदर आरोपींना अटक करण्यात आलेले असून माननीय न्यायालयात देखील त्यांना हजर करण्यात आलेले आहे. तर मला वयस्कर लोकांना एक विनंती आहे किंवा आव्हान आहे की असल्या कुठल्याही आमिषाला कोणीही बळी पडू नका की सोना देण किंवा सोने देण्याच्या बहाण्याने आपल्या गळ्यातील वस्तू कोणाला काढून देणे किंवा असले प्रकार कधी करू नका, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. धन्यवाद.